इंदापूर तालुक्यातील बावडा येथील श्री शिवाजी विद्यालयाच्या शैक्षणिक सहलीच्या बसचा भीषण अपघात झाल्याची घटना आज घडली आहे. सहलीच्या बस बसची टेम्पोला धडक बसून हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात एका शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक शिक्षक जखमी झाले आहेत. शिक्षकांसह बसमध्ये विद्यार्थी होते. अपघातात लहान विद्यार्थीही जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. सर्व जखमींवर अकलूज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज पहाटे सोलापूर जिल्ह्यातील अकलूजजवळ हा अपघात घडला. शैक्षणिक सहलीची बस आणि टेम्पोचा हा अपघात झाला आहे. शालेय विद्यार्थ्यांची सहल कोकण दर्शनासाठी गेली होती. अपघात झाला तो आयशर टेम्पो होता. या टेम्पोमधून बांबूची वाहतूक करण्यात येत होती. हा टेम्पो पंक्चर झाल्याने एका वळणावरती थांबला होता. याच अवघड वळणावर टेम्पोला सहलीच्या बसची धडक बसली आणि हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. इंदापूर तालुक्यातील बावडा येथील श्री शिवाजी विद्यालयाची शैक्षणिक सहल घेऊन ही एस टी बस कोकणात गेली होती. गुरुवारी सकाळी कोल्हापूर येथून परत येत असताना वळणावरती टेम्पो न दिसल्याने बसची टेम्पोला धडक बसून हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात शाळेचे शिक्षक बाळकृष्ण काळे यांचा जागीच मृत्यू झाला असून दुसरे शिक्षक रमाकांत शिरसाट हे गंभीर जखमी झाले आहेत. याशिवाय या अपघातात काही विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावरती अकलूज येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस झिरो एक ही बस शिवाजी विद्यालय बावड्याची सहलीसाठी गेली होती. अकलूजच्या जवळ आल्यावर एका वळणावरती टेम्पो पंक्चर झाल्याने रस्त्याकडेला उभा होता. पहाटेच्या वेळी रस्त्याकडेला उभ्या असलेल्या टेम्पोचा अंदाज न आल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे.